गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय जनता पार्टी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामल शिरसट तसेच प्रभाग क्रमांक 15, 16, 6 आणि 7 मधील भाजपा आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ महात्मा फुले चौक येथे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. पंढरपूर शहरामध्ये मागील वेळच्या वचननाम्याच्या 90% कामे पूर्ण झाली असून कोणीही येऊन याची पडताळणी करावी असं जाहीर आवाहन प्रशांत परिचारक यांनी विरोधकांना केलंय. तर यावेळी या परिसरातील उर्वरित विकास कामे ही निश्चितपणे लवकरच पूर्ण होतील असा विश्वास देखील परिचारक यांनी व्यक्त केला. या कॉर्नर सभेत या वर्गातील उमेदवार तसेच भाजपचे समर्थक यांनी आपले विचार मतदारांसमोर मांडले. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
वार्ड क्रमांक 6, 16, 17, 18 येथील सर्व उमेदवार आणि या 2 तारखेला येऊ घातलेल्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त तिथं होत असलेल्या या कॉर्नर सभेसाठी जमलेल्या आपल्या Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या आपण सर्व लाडक्या बहिणी व उपस्थित सर्व माझे बंधू, ही निवडणूक आता वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे. प्रशांत मालकांचं आपण जर भाषण ऐकलं तर त्याला मी भाषण म्हणणार नाही, ते विकासाचं मॉडेल म्हणतात. आतापर्यंत झालेला विकास आणि भविष्यातल्या विकासाचं विजन, आणि यामध्ये आतापर्यंत केलेलं काम तर काम आहेच, पण यापुढील विकासाचं विजन प्रत्यक्ष कृतीत जर उतरवायचं असेल तर कमळ आणि वार्ड नंबर 6 मध्ये कपबशी याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
थेरी आणि वस्तुस्थिती यातला फरक जर भरून काढायचा असेल तर ते या पंढरी नगरीमध्ये फक्त प्रशांत मालकांचं नेतृत्वच करू शकते, हे आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे. यामध्ये आपण काही चूक केली तर त्याची फार मोठी किंमत पंढरपूर नगराचे नागरिक म्हणून आपल्याला मोजावी लागणार आहे. आपण समजून घेतलं पाहिजे, एखाद्या अनोळखी माणसाला, परक्या माणसाला, वेगळ्या विचाराच्या माणसाला आपण काय मागायला गेलो, सांगायला गेलो तर त्याच्याकडून फारच आपल्याला भरोसा ठेवता येत नाही, काय मिळण्याची शक्यता नसते. आज प्रशांत मालकाकडे राजकारणातलं कुठलंही पद नसलं तरी सुद्धा त्यांच्या शब्दाला जे वजन आहे, मग ते केंद्रीय स्तरावर असेल किंवा राज्य स्तरावर असेल. आपण पाहतोय एकीकडे असं होतं, माझं मूळ गाव खर्डी, माझं लहानपण मला आठवलं तर गावात एकच वाहन होतं आणि एखादीच मोटरसायकल होती. आज प्रत्येक घरामध्ये चार चाकी आल्यासारखी झालेली आहे आणि मग मोटरसायकलला तर लावायला जागा मिळत नाही. पंढरपूर नगरीची तीच अवस्था प्रत्येक ठिकाणी. मग अशा सिच्युएशन मध्ये आपण विचार करा, लिंक रोड असेल, वाखरीकडून येणारा पंढरपूरकडे असणारा रस्ता असेल, कराडहून येणारा रस्ता असेल, टेंभुर्णीकडून येणारा रस्ता असेल, शेटफळ चौकाकडून येणारा रस्ता असेल, सोलापूरकडून येणारा रस्ता असेल, तिरेमार्गे येणारा रस्ता असेल किंवा मंगळवेढ्याकडून येणारा रस्ता असेल, एकीकडची ह्या रस्त्याची अवस्था, त्याला खरं तर दुरवस्था म्हटलं पाहिजे, आणि आजची त्या रस्त्याची सुंदरता, ही सुंदरता कोणामुळे आली? त्याचं उत्तर एकच आहे, प्रशांत मालक परिचारक. केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, राज्यामध्ये आपली सत्ता आहे आणि या सत्तेच्या जोडीला मालकांच्या शब्दात असलेला दम आहे, शब्दात असलेलं वेटेज आहे. लिंक रोड चार पदरी होऊ शकला नसता, विशेष बाब म्हणून मालकांनी प्रयत्न करून तो करून घेतलेला आहे. ठाकरे चौकापासून कराडकडे जाणारा बायपास पर्यंतचा रस्ता चार पदरी होऊ शकला नसता, विशेष बाब म्हणून करून घेतलेला आहे. वाखरीपासून पंढरपूरमध्ये अर्बन बँकेपर्यंत इकडे येणारा रस्ता हा चार पदरी होऊ शकला नसता, उड्डाण होऊ शकलं नसतं, विशेष बाब म्हणून गडकरी साहेबांकडे शब्दाला किंमत आहे मालकांच्या, त्याच्यामध्ये सगळं घडून आलेलं आहे. आणि पंढरपूरचा जर विकासाचा मागचा इतिहास जर पाहिला तर मालकांकडे शब्दाची किंमत कोटीत नाही, शेकडो कोटीत आहे. आलेली विकासासाठी पैसे 125 कोटी, 150 कोटी, 300 कोटी आणि झालेली कामं जर पाहिली तर ते त्यांच्याच शब्दात आपण हे पुढे ऐकाल. मग अशा नेतृत्वाला जर आपण थोडं बाजूला ठेवायचा जर प्रयत्न केला गेला अफवावरती विश्वास ठेवून, तर त्याची फार मोठी किंमत आपल्याला या नगराला मोजावी लागणार आहे. माझ्या आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपलं चिन्ह आहे कमळ आणि वार्ड क्रमांक 6 मध्ये आपलं चिन्ह आहे कबशी. कमळाच्या बटनापुढं चिन्हापुढं बटन दाबून आणि वार्ड क्रमांक 6 मध्ये कबशीच्या चित्रासमोरील बटन दाबून नगराध्यक्षासह आपल्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. कशासाठी निवडून द्यायचं आहे? तर पंढरपूरच्या विकासाचं पुढचं व्हिजन जे आहे मालक मांडणार आहेत, ते व्हिजन प्रत्यक्ष कृतीत येऊन आपल्याला रुबाबात एक अभिमानानं जगण्याचं एक संधी आपल्याला मिळाली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला आपल्या परिवाराला विजयी करायचा आहे आणि आपला हा विजय आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे नेऊन द्यायचा आहे आणि ते काम निश्चितच प्रशांत मालक परिचारक करणार आहेत. या निमित्तानं आपल्याला आणखी परत एकदा विनंती करतो, कमळ हे चिन्ह विसरायचं नाही, वार्ड क्रमांक 6 मध्ये कबशी हे चिन्ह विसरायचं नाही आणि त्या सर्वांना पूर्ण प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे असं आवाहन करतो, विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद सर. यानंतर.